नमस्कार. सायली खूप खुश असते, कारण सगळं काही नीट झालेलं असतं. त्याच वेळेला अश्विन सायलीला बोलतो, झालं ना तुझ्या मनासारखं? माझ्या बायकोची सगळी स्वप्न तू हिरावून घेतलीस, सगळं काही तिच्यावरती घातलंस. तेव्हा लगेच सायली बोलते, अश्विन भाऊजी पुरे, अश्विन भाऊजी तुम्ही काय वागताय, तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? तेव्हा लगेच अश्विन बोलतो, ते काही नाही, तुझ्यासारख्या बाईला या घरात जागा नाही. तेव्हा अर्जुन बोलतो, अश्विन अश्विन शांत हो, अरे तू कसं वागतोयस कळतंय का तुला? अश्विन मला कळतच नाही तू असं का वागतोस? तेव्हा लगेच अश्विन मोठ्याने बोलतो, पुरे झालं, तुम्ही माझ्याशी जे वागताय ते योग्य आणि मी तुमच्याशी जरा काही वाईट वागलो तर ते अयोग्य. अरे तुम्ही माझं आयुष्य उद्ध्वस्त केलंय, उद्ध्वस्त. तुम्ही माझ्या आयुष्यातून माझ्या प्रेमालाच बाजूला काढलं तर मी कसं जगायचं? तेव्हा लगेच सायली बोलते, अश्विन भाऊजी अहो खरं सांगायचं तर प्रिया त्या लायकीचीच नाही आहे. प्रियाने जे काही केलं ते तुम्ही ऐकलं नाहीत का? तेव्हा लगेच अश्विन बोलतो, बोलली ना ती, तिने खोटेपणा केला, तिने त्या साक्षीची साथ दिली, पण तिने खोटेपणा केला म्हणून काही तिला तुरुंगात टाकायचं? तेव्हा लगेच सायली बोलते, तिने खोटेपणा केला नाही तर जिला लहानपणापासून ज्या माणसाने वाढवलं, लहानाचं मोठं केलं, त्या मधुभाऊंना तिने जेलमध्ये पाठवलं. त्याच वेळेला जर का तिने त्या साक्षीच्या विरोधात साक्ष दिली असती तर कदाचित मधुभाऊंवरती हा ठपका लागला नसता. तुम्हाला कळतंय अश्विन भाऊजी तुम्ही काय बोलताय ते? अश्विन भाऊजी तिच्यामुळे मधुभाऊंना जेलमध्ये राहावं लागलं अगदी वर्षभर. तुम्ही जरा विचार करून वागा अश्विन भाऊजी, तुमचं हे वागणं मला अजिबात पटलेलं नाही. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, बस झालं, बस झालं, मान्य आहे मधुभाऊंच्या बाबतीत ती चुकीची वागली, पण कोण चुकत नाही? तुम्ही नाही चुकत? तुम्ही नाही का कॉन्ट्रॅक्ट मॅरेज केलं आणि आमच्या सर्वांशी खोटं बोललात? तेव्हा लगेच सायली बोलते, बस झालं अश्विन भाऊजी, बस झालं. अहो कॉन्ट्रॅक्ट मॅरेज जरी आम्ही केलं असलं ना तरीसुद्धा आम्ही आमच्या चुकांची अगदी जी पाहिजे ती शिक्षा भोगलेली आहे. आणि खरं सांगायचं तर कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचा विषय तुम्ही काढू नका, कारण अश्विन भाऊजी तुम्ही आमचं प्रेम कधीच ओळखू शकतच नाही. अश्विन भाऊजी तुम्हाला असंच वाटतं ना की प्रत्येक वेळेला तन्वीच योग्य, तर ठीक आहे तुमच्या भाषेत ती प्रिया अगदी योग्य असेल, पण माझ्या भाषेत मात्र जर का विचारायला निघालात तर मी त्या प्रियाला कधीच माफ करणार नाही, कारण त्या प्रियाची माझ्यासमोर राहायची लायकीच नाही आहे. हे ऐकता चांगलाच धक्का अश्विनला बसलेला असतो. तेव्हा अश्विन बोलतो, ते काही नाही, तू सुद्धा या घरात राहायचं नाही. तेव्हा लगेच अश्विन सायलीचा हात धरतो आणि तिला फरफटत घराबाहेर ढकलत असतो. तेवढ्यात सायली रविराज आणि प्रतिमाच्या पायावर जाऊन पडते.
तेव्हा मात्र प्रतिमाला खूप राग येतो आणि प्रतिमा उलट्या हाताची सणसणीत कानाखाली अश्विनच्या लगावते आणि अश्विनला बोलते, लाज नाही वाटत हे सर्व असं वागताना? अरे जरा तरी तू विचार केला पाहिजेस अश्विन, तू काय वागतोयस ते. अश्विन, खरंच तुझ्या वागण्याचा त्रास व्हायला लागलाय. अरे तुझी बायको जेलमध्ये गेले ते तिच्या कर्माची शिक्षा म्हणून, तिने जे काही पापं केलेत ना त्याची ती भोग भोगतीये आणि तू मात्र असं वागतोस अश्विन. अरे जरा तरी विचार कर तुझ्या वागण्याचा. मुळात मला तुझं हे वागणं पटलेलंच नाही अश्विन. तेव्हा मात्र अश्विन खूपच चिडलेला असतो. अश्विन मोठ्याने बोलतो, पुरे, आता मला या विषयावर वाद नाही घालायचा. आणि प्रतिमा आत्या, रविराज काका, अरे तुम्ही एवढे शांत कसे काय असू शकता? तुमची मुलगी जेलमध्ये गेले तरीसुद्धा तुम्ही गप्प आहात. तेव्हा लगेच रविराज म्हणतात, आमची मुलगी आमच्या जवळच आहे अश्विन. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, तुम्ही काय बोलताय कळतंय का? त्यावेळेला रविराज आणि प्रतिमा सायलीजवळ जातात आणि म्हणतात, आमची मुलगी सायली आहे आणि खरं सांगायचं तर आत्ता मात्र मला कळून चुकलंय की सायली आमचीच तन्वी आहे, बाकी कोणी नाही. रविराज सर, तुम्ही कितीही काही म्हणा तरीसुद्धा मी हे मान्य करणार नाही. तेव्हा लगेच मधुभाऊ बोलतात, अश्विन जे काही सांगताय ते खरं आहे. सायलीच खरं म्हणायला गेलं तर रविराज सर आणि प्रतिमा आत्यांची मुलगी आहे, बाकी कोणी नाही. तेव्हा मात्र सायली मधुभाऊंकडे बघत असते. त्यावेळेला मधुभाऊ बोलतात, हो साऊ बाळा, तुझे खरे आई वडील रविराज सर आणि प्रतिमा आत्याच आहेत. आणि ती तन्वी म्हणजेच ती प्रिया जी नाटकं करत होती ना, ती खोटेपणा करत होती, प्रिया खोटं बोलत होती. तेव्हा लगेच पूर्णाजी बोलते, काय म्हणजे सायली तन्वी आहे सायली? तेव्हा लगेच मोठ्यानी रविराज सर बोलतात, हो सायलीच तन्वी आहे आणि मला या गोष्टीचा आनंद आहे. खरं सांगू का पूर्णाई, जेव्हा जेव्हा मी प्रियाच्या जवळ जाण्याचा प्रयत्न केला, तिच्या डोक्यावरून हात फिरवण्याचा प्रयत्न केला, तेव्हा तेव्हा मला जाणीव झाली की ही मुलगी माझी नाही. पण काय करणार, शेवटी ती ठणकावून सांगत होते म्हणून मी गप्प बसत होते. पण आता मात्र मला कळून तुम्ही सर्वजण माझ्या प्रिय तन्वीला बाजूला करण्याचा प्रयत्न करताय. तेव्हा लगेच प्रतिमा आत्या बोलतात, बस कर अश्विन, अश्विन तुझं वागणं खूपच चुकीचं आहे. तू जे काही वागतोयस ना ते योग्य नाही अश्विन, प्लीज स्वतःला सावर. तेव्हा लगेच अश्विन बोलतो, तुम्ही काय वागताय ते तुमचं तुम्हाला तरी कळतंय का? अरे जरा विचार करा, मला खरंच या गोष्टीचा त्रास व्हायला लागलाय. खरं सांगायचं तर तुम्हाला कधी समजणार? तेव्हा लगेच अर्जुन बोलतो, अश्विन तुझं काय म्हणणं आहे त्यात प्रियाला जेलमधून बाहेर सोडवायचं? ठीक आहे, भाऊ म्हणून मी तुझ्यासाठी एवढं करायला तयार आहे, पण आत्ताच्या आता तू माझ्या बायकोच्या पायावर नाक रगडून माफी मागायची.
तेव्हा लगेच अश्विन बोलतो, माझ्या बायकोला सोडवण्यासाठी मी समर्थ आहे, त्यासाठी मला कुणाचीही गरज नाही. तेव्हा लगेच कल्पना बोलते, अश्विन जरी तू तुझ्या बायकोला सोडवून आणलंस तरीसुद्धा मी या मुलीला या घरात घेणार नाही म्हणजे नाही. तेव्हा मात्र मोठ्याने अश्विन बोलतो, का मम्मा, हे घर माझं नाही? मी माझ्या घरात माझ्या बायकोला आणू शकत नाही की आता हे घर तुमचं आहे त्या पद्धतीनेच मी वागायचं? तेव्हा लगेच प्रतापराव बोलतात, अश्विन चुकतोयस तू. एका गुन्हेगाराला मदत करणाऱ्या त्या मुलीला आपल्या घरात स्थान नाही. खरं सांगायचं तर मला तुझ्या या गोष्टीचं वाईट वाटतं अश्विन, तू असं का वागतोस? तेव्हा लगेच अश्विन बोलतो, पुरे, आता मला विषय ताणायचा नाही आहे, आता सगळं काही समाप्त झालंय. तेव्हा मात्र अश्विनला खूपच राग आलेला असतो, अश्विन खूपच चिडलेला असतो. अश्विन मोठ्याने बोलतो, ठीक आहे, मी माझ्या बायकोला या घरात आणणार नाही, पण तुमच्या नाकावर टिचून तिला सोडवणार. तेव्हा सायली बोलते, तुम्ही प्रयत्न करा, पण मी सुद्धा प्रयत्न करणार की ती मुलगी या घरातून सुटूच नाही म्हणून. आता तुम्ही बघाच, नाही ना तिला कायमचं जेलमध्ये बसवलं तर बघा सायली अर्जुन सुभेदार म्हणून नाव नाही लावणार. अश्विन भाऊजी, मला तुमची अवस्था कळते, पण तुम्हाला माझ्या बोलण्याचा अर्थ समजत नाही आहे अश्विन भाऊजी. पण तो जेव्हा तुम्हाला समजेल ना तेव्हा तुम्ही स्वतः माझी माफी मागाल. अश्विन भाऊजी प्लीज स्वतःला त्रास करून घेऊ नका, पण स्वतःच्या मनाला सांगा तुम्ही चुकीचं वागताय. तेव्हा मात्र अश्विन सायलीकडे बघत राहतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, खरोखर अश्विनला त्याच्या चुकीची जाणीव होईल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.